नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, शांत, समंजस, अभ्यासू स्वभाव, सतत हसतमुख आणि गोड चेहरा, विनम्रता, समोरच्याला जिंकून घेण्याची कला, आपलंसं करण्याची कला, असं म्हटलं की लगेच चांद्रसेनीय कायस्थ प्रभू मनुष्य आपल्या डोळ्यासमोर येतो. प्रतिभेचं, कल्पकतेचं, बुद्धिमत्तेचं लेणं लाभलेली मंडळी, प्रतिभेची, कल्पकतेची ह्यांना ही ईश्वरीय देणगी लाभलेली, अपूर्व अशी देणगी लाभलेली ही मंडळी. आणि यांच्यातला मुख्य भाव म्हणजे समाधानी वृत्ती. मंडळी, खरंच चांद्रसेनीय कायस्थ प्रभू ही मंडळी कधीही रस्त्यावर कोणत्याही गोष्टीसाठी रस्त्यावर आलेली नाही आहेत. आम्हाला हे अधिकार पाहिजेत, आम्हाला ते पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, ह्यासाठी रस्त्यावर आलेले नाही आहेत. त्याचं कारण आहे की त्यांचा त्यांच्या कल्पकतेवर, प्रतिभेवर आणि बुद्धिमत्तेवर विश्वास आहे. आपल्याला ईश्वराकडून, निसर्गाकडून जी लाभलेली बुद्धिमत्ता आहे, कल्पकता आहे, प्रतिभा आहे, त्या जोरावर आपण कोणतंही काम करू शकू किंवा कोणत्याही स्थानापर्यंत पोचू शकू, कोणतंही स्थान, कोणतीही गोष्ट प्राप्त करू शकू, ही त्यांना असलेली खात्री, हा त्यांना असलेला अदम्य दुर्दम्य आत्मविश्वास. हा जो आत्मविश्वास आहे आणि ह्यासाठीच, ह्यामुळेच ही मंडळी कधी रस्त्यावर आलेली नाही आहे. आणि ह्यांना खरंच एक कल्पकतेचं, प्रतिभेचं त्यांना लेणं लाभलेलं आहे. उदाहरणार्थ, ह्या मंडळींच्या हातात तुम्ही एक साधा कागद द्या आणि एक कातर द्या, ते त्या कागदाची, त्या कात्रीपासून त्या कागदाची उत्तम वस्तू बनवतील. कलेची देणगी त्यांना लाभलेली आहे, एक वरदान लाभलेलं आहे. त्यांच्या हातात एक वस्त्र द्या, कापड द्या आणि कातर द्या, त्यापासून ते उत्तम वस्तू बनवतील. म्हणजे टाकाऊतून टिकाऊ वस्तू, किंबहुना आरास, गणपतीतली आरास असते ती कमीत कमी खर्चात, कमीत कमी वस्तूमध्ये अधिक शोभिवंत आरास कशी होईल ती या मंडळीकडून शिकावं. यांच्या घरी गणपती असतो, त्यांच्या घरी तुम्ही मुद्दाम बघायला जा आरास, त्यांची आरास अतिशय शोभिवंत असते, ती आखीव रेखीव असते, ती सगळ्या बाजू तिच्या आरशाच्या समान असतात, कुठे इकडे जास्त तिकडे कमी, ती बाजू अशी असं नव्हे, सगळे काटकोन, सगळे कोन, सगळ्या बाजू हे समांतर असतात आणि ती आरास अतिशय शोभिवंत असते. मुळात यांची अभ्यासू वृत्ती, संशोधक वृत्ती, नवीन काळासोबत राहण्याची वृत्ती, ज्ञान विज्ञान क्षेत्रातही हे ज्ञान विज्ञान ग्रहण करण्याची त्यांची क्षमता आणि मनाची तयारी, मानसिक तयारी. काळासोबत जो जातो तो टिकतो, काळाच्या प्रवाहाच्या मागे राहतो तो टिकत नाही.
मुळात ह्यांचा इतिहास म्हटलं तर, आता इतिहास सांगायला म्हटलं तर अनेकांचे अनेक मतप्रवाह असतात. ह्याचं कारण प्रत्येकाचा अभ्यास करण्याची पद्धत वेगळी असते. त्यामुळे त्या अभ्यासाच्या जोरावर तो जे संशोधन करतो आणि त्या संशोधनांती त्याचं जे मत बनतं त्यात मतमतांतर असू शकतात. परंतु अशी काहींची मतं अशी आहेत की आर्य जे आले ते काश्मीर मार्गे आले, त्यामुळे आर्यांचेच वंशज काश्मीरमधून इकडे आले, तर ते चांद्रसेनीय कायस्थ प्रभू. त्यानंतर काहींचं म्हणणं असं आहे की राजा चंद्रसेन, त्या चंद्रसेन राजाचे वंशज म्हणून चांद्रसेनीय कायस्थ प्रभू. त्यानंतर काय म्हणजे आत्ताच्या अयोध्येचा प्रांत भाग, त्या काय ह्या नावावरूनच हे कायस्थ बनले, म्हणजे अयोध्येमधून आल्यामुळे ते कायस्थ बनले. असे अनेकांची वेगवेगळी मतं आहेत. परंतु ही जात अखिल भारतीय पातळीवरची आहे. हिंदू धर्मातल्या अनेक जाती हे राज्यस्तरीय आहेत, म्हणजे त्या त्या भागातच फक्त निर्माण झालेल्या आहेत, त्या त्या भागापुरत्या आहेत. मग उदाहरणार्थ गुजरातमधली जात महाराष्ट्रात आहे असं नाही, महाराष्ट्रातली जात उत्तर प्रदेशात आहे असंही नाही. ह्याचं कारण जाती या कर्मानुसार पडल्या, त्यामुळे त्या त्या भागातल्या कर्मानुसार, कामानुसार, त्याच्या गरजेनुसार त्या जाती बनलेल्या आहेत. पण अखिल भारतीय पातळीवरच्या काही जाती आहेत, उदाहरणार्थ ब्राह्मण जात, ब्राह्मण जातीमध्ये उपजाती पोटजाती आहेत, हा भाग वेगळा. पण त्यातूनही ब्राह्मण जाती अखिल भारतीय पातळीवरची आहे. तशीच ही जात आहे एक चांद्रसेनीय कायस्थ प्रभू. तर ह्या जातीची आडनावं आहेत. आडनावं ही वेगवेगळ्या प्रकारची आहेत. जवळजवळ 100-125 आडनावं आहेत. पण त्यातली देशपांडे, गोखले, कुलकर्णी ही जी आडनावं आहेत, टिपणीस, चिटणीस, पोतनीस, तर ही अन्य जातींमध्येही आडनावं आढळतात. परंतु काही ह्यांची आडनावं जी आहेत वैशिष्ट्यपूर्ण, त्या आडनावावर ह्या जातीची मक्तेदारी आहे. ती आडनावं साधारणपणे ह्या जातीमध्येच आढळतात. उदाहरणार्थ कर्णिक, प्रधान, गुप्ते, दुर्वे, राजे, ताम्हाणे, सुळे, अधिकारी अशी जी आडनावं आहेत ही आडनावं ह्या जातीत आढळतात. सर्रास बाकी जातीमध्ये ही आडनावं आढळत नाहीत. प्रधान, गुप्ते, कर्णिक, ताम्हाणे ही जी आडनावं आहेत, अधिकारी ही आडनावं इतर जातींमध्ये फारशी आढळत नाहीत. उदाहरणार्थ मुस्लिम समाजामध्ये अधिकारी आडनावं काही आहेत, परंतु ते पूर्वाश्रमी धर्मांतरित ती आडनावं झालेली असावीत किंवा आहेत. परंतु साधारणपणे ही जातीची मक्तेदारी ह्या कर्णिक, प्रधान, गुप्ते ह्या आडनावांमध्ये, सुळे, दुर्वे ह्या आडनावामध्ये नक्कीच आहे. ह्या जातीची खूप काही वैशिष्ट्य आहेत. म्हणजे बाजीप्रभू देशपांडे जे होते ते बाजीप्रभू देशपांडे हे पावनखिंड लढवणारे आपले हे कायस्थच होते. त्यानंतर मुरारबाजी, मुरारबाजी करिकारंजी पुरंदराव हृदयाची, म्हणजेच स्वराज्यासाठी बलिदान करणारे, पावनखिंड लढवणारे बाजीप्रभू देशपांडे असतील आणि मुरारबाजी असतील. म्हणजे पुरंदरचा तह झाला, त्या पुरंदर शेवटपर्यंत रक्ताचा थेंब असेपर्यंत लढवणारे हे मुरारबाजी, तर हे देखील कायस्थ चांद्रसेनीय कायस्थ प्रभूच होते. अशी थोर परंपरा आहे. स्वामी विवेकानंद, जग जिंकणारे, जग जिंकून येणारे स्वामी विवेकानंद, गांधीजींचे सच्चे आणि देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री हे देखील कायस्थच होते. चिंतामणराव देशमुख कायस्थच होते. त्यानंतर सुभाषचंद्र बोस हे कायस्थच होते. अशी फार थोर, उदात्त, फार मोठी मंडळी, नीतिमान, चारित्र्यसंपन्न अशा मंडळी, थोर मंडळींची ही परंपरा ह्या समाजाला लाभलेली आहे. तर अशा काळासोबत जाणारं ह्या समाजाचं वैशिष्ट्य आहे. जो समाज, जी जात काळाच्या मागं राहील ती जात किंवा तो समूह, ती व्यक्ती प्रवाहापासून वेगळी पडेल आणि काळाच्या मागे राहील, मागे समाजापासून मागे पडेल. पण ही जात समाजाभिमुख आहे, समाजासमोर जाणारी आहे, समाजाशी जुळवून घेणारी आहे, सामान्य माणसाला आपलंसं करणारी आहे. उत्तम नेतृत्व गुण जातीच्या अंगी आहे, उत्तम संघटन कौशल्य आहे जातीच्या अंगी आहे. त्यामुळे ही जात आज सर्व क्षेत्रामध्ये, राजकारण, समाजकारण, अर्थकारण असेल, विज्ञान, तंत्रज्ञान असेल, ह्या सर्व बाबतीमध्ये पुढे आहे. ज्याप्रमाणे बाजीप्रभूंनी, मुरारबाजींनी तलवार चालवली, म्हणजे स्वराज्यासाठी, देशासाठी प्राण हातात तलवार घेऊन, शस्त्र घेऊन लढण्याची तयारी असणारे लोक आहेत. त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये अभिनेते आहेत, अभिनय क्षेत्रामध्ये आहेत, ह्याच्यामध्ये कलाक्षेत्रामध्ये आहेत, चित्रकलेच्या क्षेत्रामध्ये आहेत, अशी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही मंडळी आहे. उत्तम लेखनिक, ही मंडळी उत्तम लेखनिक असते. साहित्य क्षेत्रातलं लिखाण त्यांचं आहे. मोठमोठे साहित्यिक हे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू या समाजामधले आहेत. परंतु दुसरीकडे विचार केला तर लेखणी म्हणजे त्यांना कारखानीस, मगाशी उल्लेख राहून गेला की कारखानीस हे चित्रे आणि कारखानीस ही देखील आडनावं म्हणजे बाजीप्रभू देशपांड्यांचं जे आजोळ आहे ते चित्र्यांकडेच आहे पोलादपूरला. तर चित्रे आणि कारखानी ही देखील यांची ओरिजिनल आडनावं आहेत. तर लिखाणकाम जे हे लोक जे करतात किंवा आधी करत असत, राजा दरबारात लिखाणकाम हे त्यांना कारखानीस म्हणून म्हणत असत. तर उत्तम खरेदी खत बनवणं किंवा असे कागद बनवणं, सरकार दरबारी जे कागद सादर केले जातात त्या कागदामध्ये कशाही प्रकारची यांची उणीव राहत नाही. म्हणजे लिहून देणारा आणि लिहून घेणारा हा कधी अडचणीत येणार नाही आणि त्याचं काम सुलभ होईल. समोरचा जो अधिकारी वर्ग असेल, जो वाचन करेल हे काय लिहिलेलं आहे, तर त्यालाही ते सगळं समजेल आणि पटेल, उमजेल. त्यामुळे अशा तऱ्हेचं एक भाषेवरचं प्रभुत्व, त्यातली भाषाशैली, शब्दसंग्रह आणि अचूक मसुदा, उत्तम मसुदा तयार करून तो तिथे त्या कोणत्या कामासाठी तो उपयुक्त आहे, म्हणजे कोणत्या गोष्टीची उपयुक्तता कुठे असणार आहे, ह्या गोष्टीचं अचूक भान हे या मंडळींना असतं. तेव्हा कधी कुठे कसं बोलायचं, एक चालण्या बोलण्यामध्ये एक रुबाबदारपणा, एक खानदानी रुबाबदार आपण जो म्हणतो, खानदानी रुबाबदारपणा, खानदानी सौंदर्य, ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, की त्यांच्या चालण्यामध्ये, त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये एक आदबशीरपणा असतो. त्यामुळे ही माणसं कुठेही शोभून दिसतात, ती कुठेही ही वेगळी वाटतात. ही माणसं कोण असेही समोरच्याला प्रश्न पडतो. इतकं त्यांचं बोलणं असतं, ते लाघवी असतं, विनम्र असतं आणि समोरच्याला जिंकून घेणारं असतं. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे किंवा आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा स्वर्गीय आनंद दिघे अशी खूप नावं घेता येतील. म्हणजेच अगदी वरच्या पातळीवर म्हणायचं स्वामी विवेकानंदांपासून असे मोठमोठे नेताजी सुभाषचंद्र बोसांपासून अनेक मोठमोठे नामवंत लोक, थोर मंडळी ह्या समाजात होऊन गेलेले आहे. ह्या समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की समाधानी वृत्ती आणि उत्तम नेतृत्वगुण, उत्तम संघटन कौशल्य आणि समाजास काळासोबत जाणं. जो समाज, जी व्यक्ती, जी जात, जो धर्म, जो वर्ग काळासोबत जाणार नाही, काळ सुसंगत राहणार नाही, तो काळाच्या मागे राहील. परंतु हा समाज हा काळासोबत गेल्यामुळे आज जगामध्ये, आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो पादाक्रांत करत आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो अग्रस्थानी आहे, पुढे आहे. मंडळी, आपल्यावर काय अभिप्राय आहे आपण जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.